Pandharpur आतील चंद्रभागा नदीपात्रामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय. नदीपात्रात कचरा पसरलाय तर वाळू उपशामुळे पात्रामध्ये खड्डे सुद्धा पडलेत. घाणीमुळे नदीपात्रातील पाण्याला दुर्गंधी सुटली आहे. अस्वच्छ पाण्यामुळे लाखो भाविकांच्या आरोग्याचा प्रश्न हा पुन्हा एकदा निर्माण झालाय. गंगा नदीच्या धर्तीवर Pandharpur आतही चंद्रभागा नदी स्वच्छ करावी अशी मागणी केली जाते. शिवाय Pandharpur आत असलेल्या भाविकांशी या पार्श्वभूमीवर संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी भारत नागडे यांनी.
चा वास चंद्रभागे स्नान अनेक दर्शन विठोबाचे या भावनेने हजारो भाविक दररोज Pandharpur च्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये पवित्र स्नान करतात आणि विठू माऊलीचं दर्शन घेतात. मात्र याच चंद्रभागेची आपण बघतो की दुरावस्था झालेली आहे. काही भाविकांशी संवाद साधूया. माऊली, काय चंद्रभागेची अवस्था, तुम्हाला काय वाटतं?
आता आम्ही सरास एक दोन तीन महिन्याला दर्शनासाठी येतो, पण यावेळेस जरा थोडं जास्तच घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे. नगरपंचायतचं लक्ष दिसत नाही असं दिसतंय. आता आपल्या बातमीनंतर पण काही प्रयत्न झाला तर ठीक आहे, नाही झाला तर पुन्हा नंतर काय करता येईल त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
गंगेच्या ठिकाणी जसं पवित्र मानतो आपण काशीच्या ठिकाणी, तसं या Pandharpur मध्ये आल्यानंतर प- या चंद्रभागेचं सुद्धा महात्म्य तसं आहे. तर इथे एवढं स्वच्छ असायला पाहिजे तेवढ्या पद्धतीने एवढं स्वच्छ दिसत नाही, एवढं पवित्र असं दिसतं या ठिकाणी. तर या ठिकाणी येणाऱ्या माणसाचं मनाचं शुद्धीकरण होत नाही असं आम्हाला वाटतंय.
स्वच्छतेची मोहीम हाती घ्यावी लागेल किंवा सांडपाण्याची व्यवस्था, घाण पाण्याची व्यवस्था सगळी व्यवस्थित करण्यात यावी आणि येणाऱ्या भाविकाचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी किंवा आता इथं आम्हाला स्नान करायचं होतं ते पण आता इथे एवढ्या घाणीमुळे ते करू वाटत नाही मध्ये, म्हणजे पाय घालायसुद्धा असं घाण वाटायला मध्ये. त्याच्यासाठी महानगर परिषदेने सरकारने ह्याच्यात लक्ष घालून भाविकाचे हे करावे, लक्ष घाला, सोय करावी.
कॅमेरामन राजू मिसाळसह Bharat Nagne, Saam T V news, Pandharpur.